सुखाई आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजे बस्ती वमन विरेचन जलौका वचरण नस्य शिरोधारा उत्तरबत्ती कटीबस्ती आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तैलधारा विद्याकर्म अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात आमची वैशिष्ट्ये पंचकर्म करण्यासाठी ऍडमिट करण्याची सोय ऑटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा लहान मुलांसाठी सुवर्ण प्राशन स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्ट ची सुविधा किरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन विना टाकी व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार म्हणूनच कोणतेही ऑपरेशन करण्यापूर्वी कोणतंही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या कारण छोटी कृत्रिम ते कृत्रिम असतं स्थळ डॉक्टर प्रदीप घाटे बी एम एस एम डी पंचकर्म स्पेशालिस्ट डॉक्टर प्राजक्ता घाटे बी एच एम एस आय सी आर पुणे सुखायू आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक यशोदीप कॉम्प्लेक्स फ्लॅट नंबर एकशे नऊ सॅमसंग शोरूमच्यावर शिवाजीनगर रत्नागिरी मोबाईल नंबर ब्याऐशे पंचाहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस कणकवलीतील जाहीर सभेत भास्कर जाधव यांनी तुफान फटकेबाजी केली पाहुयात मी पूर्वी कोंबडीवर पण बोललोय बोललो की नाही बोललो कोंबडीवरच ना कशावर बोललो हा हा तेच ते त्याच्यावर बोललो लघु मध्यम आणि सूक्ष्म नाही तर सूक्ष्म त्याच्यावरही बोललो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी या नाऱ्याला जो शाप दिला होता तो शाप काय दिला हा सुद्धा उद्धव तुझ्यावर जेवढा एसीबीची चौकशी लागली आणि त्याच्या विरोधात मोर्चा काढायला जेव्हा मी आलो होतो त्याच वेळेला सभागृहामध्ये मी सांगितलं मी तर घाई गडबडीमध्ये किस्सा सांगितला असाच शिवसेना प्रमुखांचा मी मंत्री असताना मला फोन आला फोनवर चौकशी झाली बोलणं चालणं झालं आणि शिवसेना प्रमुखांचा स्थायी स्वभाव एकाएकी उफाळून आला शाळेमध्ये गालांत, गालांतर गालांतर गाळांतर भरायची तुम्हाला सवय असेलच आणि साहेब बोलता बोलता फटकन बोलून गेले अरे भास्कर ह्या भ टिंब टिंब ते मधलं गाळांतर तुम्ही भरा व्या नाऱ्यावर मी काय अन्याय केला मी कळवळून म्हणालो ते साहेब शिवसेना मी पण सोडली आहे परंतु ज्या पद्धतीने हे लोक वागतायत साहेब घाटला विलेज मधल्या एका कोंबडी विक्रेत्याला विक्रेता म्हणू का आणखी काय म्हणू कोंबडी विक्रेत्याला तुम्ही महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री केलात आणि तोच आज तुमच्या विरोधात गरळ ओकतोय साहेब असे म्हणाले त्यावेळेला भास्कर तो माझ्यावर गरळ ओकतोय तो उद्धववर वाटेल ते बोलतोय साहेबांच्या शब्दात मी बोलतोय साहेब रागवू नका पण तुला मी आज सांगून ठेवतो हा नार्या पदा करता प्रत्येकाच्या दारोदार भीक मागत भटकत फिरेल हे माझा शाप आहे साहेब साक्षात सिद्ध पुरुष होते साहेबांनी या देशामध्ये जे जे शब्द उच्चारले जे जे भातिक सांगितलं ते ते खरं झालंय आणि आज हे लोक दारोदार भिका मागत आहेत दारोदार फिरतायत मला प्रश्न उद्धव साहेबांना मला एक विनंती कर करायची आहे ज्या पद्धतीनं शिवतीर्थावर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलं की मी खरं बोलतोय या अमित शहा आणि या लोकांनी माझ्या घरामध्ये येऊन अर्ध अर्ध मंत्रिमंडळाचं वाटप नाही त्यामध्ये मुख्यमंत्रीपद सुद्धा दोघांनी अर्ध अर्ध घेऊया हा त्यांनी शब्द दिलाय मी खोटं बोलत नाही त्यानंतर साहेबांना मी सांगितलं की ह्यांची योग्यता नाही की पुन्हा पुन्हा तुम्ही ह्यांच्याकरता शपथ घ्याव्यात ही यांची योग्यता नाही पण आज मला तुम्हाला मी तुमच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न विचारायचा आहे की उद्धव साहेब तुम्ही सातत्यानं असं कळवळून बोलता की मला मुख्यमंत्रीवाड्याची खरोखर इच्छा नव्हती माझी अपेक्षा नव्हती मला मुख्यमंत्रीपद व्हायचं नव्हतं मी कधी विचार सुद्धा केला नव्हता पण त्यावेळची परिस्थिती निर्माण झाली म्हणून मला ते घ्यावं लागलं परिस्थिती रूप घ्यावं लागलं माझा प्रश्न आहे या सिंधुदुर्गामधल्या सुद्धा अनेक लोक अनेक जण महापौर झाले कैलासोशी वामनराव महाडिक पहिले आमदार शिवसेनेचे झाले पहिले खासदार शिवसेनेचे झाले मुंबईमध्ये महापौर झाले दत्ता दळवी इथं बसलेले आहेत ते महापौर झाले असे अनेक लोक मोठमोठ्या पदांवर सिंधुदुर्गातले आणि रत्नागिरी मधले गेले अरे एवढेच कशाला राज्याचे मुख्यमंत्री दोन दोन झाले पहिले प्रिन्सिबा बापा, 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 मनोहर जोशी सर झाले आणि दुसरा हा नागोबा झाला नागोला झाला लोकसभेचे अध्यक्ष मनोहर जोशी सर झाले म्हणजे देशाच्या सर्वोच्च व्यासपीठाच्या प्रमुख सुद्धा पदी या ठाकरे घराण्यानं ठाकरे घराण्यानं सर्वांना बसवलं कोणाला आमदार केलं कोणाला खासदार केलं कोणाला जिल्हा परिषद केलं कोण मंत्री झाला संत्री झाला पण चार करता चार पिढ्या या महाराष्ट्राकरता राबून चार पिढ्या कैलासवासी प्रबोधनकार ठाकरे असते कैलासवासी बाळासाहेब ठाकरे असतील आज माननीय उद्धव साहेब असतील नाही तर उद्याचं आमचं भावी नेतृत्व माननीय आदित्यजी असतील चार चार पिढ्या या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राच्या स्वाभिमाना करता या महाराष्ट्राच्या करता या महाराष्ट्राला महाराष्ट्राला देशामध्ये ताटमाने उभं राहावं याकरता आयुष्यातल्या चार चार पिढ्या चार पिढ्याने आपलं आयुष्य वेचलं अनेक संकट अंगावर घेतली अनेक पद आम्हाला दिली अरे एखादं पद जर अपघातानं किंवा अनावधानानं किंवा परिस्थितीमुळं उद्धव साहेबांनी जर घेतलं असेल तर तुम्हाला वाईट वाटायचं कारण काय आहे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे हे कोकणाचे संस्कार आहेत अरे उन्हा जर आम्ही प्रवास केला आणि जर एखाद्या वेळेला आपल्याला ऊन लागलं धाप लागली दम लागला थोडस एखादं जर झाड दिसलं तर आपण त्या झाडाच्या सावली खाली बसतो सावली खाली बसतो आणि पुन्हा कधीतरी त्या रस्त्याने जायची वेळ आली तर गेल्या बरोबर आठवण करतो की त्या दिवशी घामाघूम झालो होतो सावली करता या झाडाच्या खाली मी बसलो या झाडाने मला सावली दिली या झाडाने त्यावेळेला माझ्या डोक्यावर छत्रछाया धरली त्याच टाक्या घराण्या चार चार पिढ्या अनेकांना अनेक पद दिली कुठलंही पद आपण स्वतः घेतलं नाही आणि एक वेळ मुख्यमंत्री झाले उद्धव साहेब तुमच्या काय पोटात तुम नुसता तो काय मुरटा पडला जी काय कळ उडली सकाळ संध्याकाळ टीका करतायत आरोप करतायत आरोप करतायत आरोप करून थांबणार नाहीत विश्वासघात करून त्या उद्धव साहेबांना गादीवर उद्धव साहेब शांतपणे सगळं बघतायत दिवस रात्र असते महाराष्ट्रामध्ये फिरतायत परवानच्या दिवशी रायगड मध्ये दोन दिवस त्यांनी सहा सभा केल्या आणि आता आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी विजा लोकसभा मतदारसंघात पुन्हा सात सभा होणार आहेत इतकं ह्या उन्हातून ते वडवण फिरतायत याच कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे याच कारण आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे प्रेमापोटी कोण जर म्हणाला उद्धव साहेबांना की पुन्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत तर उद्धव साहेब त्याला हाताने हे करतात थांबवतात कारण त्यांचं आजही मत आहे की मला शिवसेनेचा शिवसैनिक मग मुख्यमंत्री करायचा आहे स्वतःचा स्वार्थ नाही त्यांना स्वतःचा स्वार्थ नाही पण आम्ही जनतेनं ठरवलेलं आहे ठरवलंय ना की ज्या अपमानास्पदरित्या तुम्हाला त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरनं त्यांनी खाली ओढलंय राज खाली ओढलंय आम्ही महाराष्ट्रातले सगळे लोक आणि त्याच्यामुळे आमचा कोकण मागे अजिबात राहणार नाही तुम्हाला सन्मानानं ना पुन्हा त्या स्थानावर बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही हा निश्चय आणि निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे आणि म्हणून ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आपण ही सर्वांनी जबाबदारी पार पाडली पाहिजे आणि आपण विचारलं पाहिजे की ज्या घराण्याने एवढी सगळी पदं जगाच्या पाठीवर मला वाटतंय कुठलं असं घराणं असेल की एवढी सगळी पदं झिरकारून टाकून नाकारून टाकून ती आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना द्यायची आणि अपघाताने एखादं पद घ्यायची वेळ आली तर आम्ही असा विश्वासघात करायचा हे आपले संस्कार आहेत ही आपली संस्कृती आहे ही आपल्या कोकणाची परंपरा आहे ही आपल्या कोकणाची परंपरा नाही आणि म्हणून बांधवानो भगिनीनो हा तो निर्धार हा निश्चय आपण सर्वांनी करावा अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना विनंती करतो काय चाललंय का या महाराष्ट्रामध्ये हे नाऱ्याचे दोन चंगू मंगू चंगू मंगूत ना चंगू मंगू तो एक तो नेपाळी वाचमनच्या पोरासारखा दिसतो तो कोणतो नेपाळी वाचमनच्या पोराच्या सारखा तुमच्याकडं आंबेकाडाला नेपाळी मला वाटतं भरपूर आहेत ना आमच्याकडे रत्नागिरी पण आहेत नेपाळी आणि म्हणतो नेपाळी वॉचमन सारखा पोर अरे सकाळ संध्याकाळ तिच्या आयला टीव्ही नुसता चालू रे केला रे केला की के हा थोबडा घाणेडा साला समोर सकाळ संध्याकाळ अशी अंगाची तळपायची आग होते दुसरं ते चर्शी ते चर्शी आणि सध्या बाकी शेतकरी जरी मरत असतील उपाशी त्यांचं काय पीक नाही आलं तरी नेत्याच्या डोक्यावर मात्र सध्या पीक भारी आलंय बघितलंच की नाही नवीन पीक आलंय सारखं ते असं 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 सावळाच लागतं सारखं पीक आणि म्हणून ते पीक आलं ते नेते ने, ते ने, ते ने ते ने, ते दोन चंगू मंगू मला कळत नाही शिवसेना मी सुद्धा सोडली होती शिवसेना मी सुद्धा सोडली होती राष्ट्रवादी काँग्रेस मी सुद्धा सोडली याच मैदानावर तुझ्या समोरच वैभव नाईक त्यावेळेला त्यांनी माझ्यावर आरोप केला होता त्या चर्चीनं आणि मी त्या चर्चाला सांगितलं होतं त्यांनी माझ्यावर आरोप केला होता की भास्कर ची उद्या सगळी फिल्म जाहीर करतो उद्या पण तो बोलेल पुन्हा भास्करची उद्या फिल्म जाहीर करतो की तो त्यावेळेला शिवसेना प्रमुखांच्यावर काय बोलला होता शिवसेनेवर काय काय बोलला होता ती पत्रकारांना सगळ्या क्लिप देतो त्याला मी काल सांगितलं होतं आणि आज पण पुन्हा सांगतो त्या मैदानात मी सांगितलं होत की मी जर काही एक शब्द तरी शिवसेनेबद्दल पंधरा वर्षामध्ये वाईट शिवसेना सोडल्यानंतर सुद्धा प्रमुख शिवसेना प्रमुखांबद्दल एवढा जर शब्द सोडला वाईट बोललो असेल आणि त्याची क्लिप जर तुम्हाला दाखवलीस तर मी राजकारण सोडेन नपेक्षा तू एका बापाच्या पोटची अवलाद नाही हे, करूं हे करूं जा मी जाहीर करून टाकेन हे मी जाहीर करून टाकेन मला माहित आहे पंधरा वर्षाच्या दीर्घ कालखंडामध्ये मी शिवसेना प्रमुखांबद्दल शिवसेनेबद्दल अवाक्षर एका शब्दाने काढलेलं नाही हे मला पूर्णपणे माहित आहे आणि मी सांगितलं होतं मी राजकारणात निवृत्त होऊन जाईन जर या क्लिप व्हायरल केल्यास तर आणि म्हणून मित्रांनो हे जवळजवळ सगळं यांचा संस्थांचं संपलेलंच आहे संपलेलंच आहे काही यांच्यामध्ये राहिलेलं नाही उद्धव साहेब बोलतील त्या कल्याणच्या बद्दल पण मला भारतीय जनता पार्टीला या निमित्तानं प्रश्न विचारायचा आहे कालच्या गोळीबाराच्या निमित्तानं आणि हे षडयंत्र आजचं नाहीये हे षडयंत्र बरेच वर्षाचा आहे लक्षात ठेवा काय षडयंत्र आहे दोन हजार बारा साली कैलासवासी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे हे आपल्यातून निघून गेले स्वर्गवासी झाले देवज्ञा झाली आणि त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीनं दाव वाकायला सुरुवात केली की हीच खऱ्या अर्थानं शांत असलेल्या उद्धव साहेबांच्या हातातून शिवसेना हिसकावून घेण्याची हीच वेळ आहे शिवसेना संपवायची हीच वेळ आहे आणि संपूर्ण यादी पाहिजे तर मी तुम्हाला सांगेन परंतु उद्धव साहेबांचं भाषण तुम्हाला ऐकायचं आहे त्यांनी इतर पक्षातले वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे घ्यायला सुरुवात केली आपल्या पक्षामध्ये के पक्षा कारण त्यांना शिवसेनेला शह स्वतः देता येत नव्हता आणि म्हणून त्यांना असं वाटलं की आम्ही वेगवेगळ्या पक्षातली वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळी गुंड मंडळी आम्ही आमच्या पक्षामध्ये घेतली की शिवसेनेला आम्ही शह देऊ अशा प्रकारचा त्यांचा गुप्त प्लॅन होता गुप्त प्लॅन होता आठवा आज हे संतन आरोबा भाजपाच्या हो मी ना संतन म्हण बाळासाहेब बोलले होत्या मी काय संतबिंद बोलण्यात नाही आणि संतन आरोपा म्हणण्यात पण काय एक गंमत होती आणि म्हणून याच नारायण राणेने याच नारायण राणेने विधान परिषदमध्ये भाषण केलेलं विधान परिषद या पटलावर आहे देवेंद्र फडणवीस समोर बसले होते गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणून आणि त्या वेळेला नारायण राणेनी सांगितलं या सगळ्या देशामध्ये सगळ्या देशामध्ये गुंडांचा पक्ष भ्रष्टाचारांचा पक्ष चोरांचा पक्ष लुटारूंचा पक्ष मटकेवाल्यांचा पक्ष त्या ठिकाणी दारू धंदेवाल्यांचा पक्ष आणि गुंडांचा पक्ष आणि कोरांचा पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पार्टी हा नारायण राणे विधान परिषदेमध्ये बोललेले रेकॉर्ड आहे रेकॉर्ड कुठे लपून गेलेलं नाही नारायण राणे बोलले होते आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने बिरुदा मिळवली होती ते सांगितलं मोठ्या कोणत्यापणाने सांगत होते की आहे तसा घेऊ आणि पाहिजे तसा घडवू आहे तसा घेऊ पाहिजे तसा घडवू एक तुमच्या पक्षाचा आमदार तुमच्याच मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यावर गोळीबार करतो एक आमदार पोलिसांच्या कानपा कानाखाली मारतो एक तुमची महिला आमदार अभियंताच्या कानाखाली मारते एक तुमचा आमदार कोणाच्याही तांगड्या तोडा आम्ही त्याला टेबल जामीन देऊ म्हणून सांगतो आणि एक तुमचे कार्यकर्ते त्या ठाण्यामधली आमची एखादी एक महिला नाव मला आठवत नाही जी गरोदरबाई होण्याकरता माता होण्याकरता आई होण्याकरता सकाळ संध्याकाळ डॉक्टरच्या कडे जात होती आणि डॉक्टरच्याकडे उप तिने वेगवेगळे वेग उपचार करून तिचे स्वप्न जवळजवळ पूर्ण होण्याकरता होण्यात आलं होत ती आई बनणार होती याच मिंदे गाटाच्या लोकांनी त्या माऊलीला बाहेर खेचत आणलं तिच्या पोटावर लाता बुक्क्या मारल्या ती नाना तऱ्हेने विणवण्या करत होती हात जोडत होती की मला कुठे वाटेल तिकडे मारा पण माझ्या पोटावर मारू नका माझ्या पोटामध्ये लहान बाळ आहे माझ्या पोटामध्ये लहान बाळ आहे माझ्या महिला भगिनीना माझी विनंती आहे अशा प्रकारची आपल्याला म्हणजे मूल होणार आहे अशा प्रकारचं स्वप्न बघणारी एका महिलेला या मिंदे गटाच्या लोकांनी त्याच्या कार्यकर्त्यांनी तिच्या पोटामध्ये लाता घालून ती आता कधीच आई बनणार नाही अशा प्रकारे एक प्रकारचं तिचं बाळच पोटामध्ये मारून टाकलं अशी नालायक माणसं सत्तेवर ठेवायची आपण मला विचारायचं भारतीय जनता पार्टीला की तुमची स्लोगन होती की आहे तसा घेऊ आणि पाहिजे कसा घडवू आज हा जे काय गुंडशाही सगळीकडे चालली आहे की ह्या अगदी त्या म्हणजे नेपाळी वाचपनच्या पोरापासून सकाळ संध्याकाळ सगळे जे दम देतात मूळ भारतीय जनता पार्टी कुठली आहे मूळ जनता भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे खऱ्या अर्थानं एकेकाळी पन्नास वर्षे एक ना एक दिवस आमचा दिवस उजाडेल या करता दिवस रात्र तत्वा करता तत्वा करता करता उद्दिष्टा करता आणि निष्ठे करता आयुष्यभर सतरंजा उचलल्या त्या प्रामाणिक कार्यकर्त्यांची पार्टी आहे हे एकदा सिद्ध करा एकदा जाहीर करा की तुम्ही हे मोक घडवले हे मुळचेच गुंड होते की तुमच्या पक्षापाल्यामुळे गुंड झाले त्यामुळे तुमच्या पक्षाच्या आमदारांना आम गोळीबार केला कुठे केला गोळीबार भर पोलीस स्टेशन मध्ये भर पोलीस स्टेशन मध्ये आणि म्हणून हा चितला हा नेपारी कळतो तो तपर सोलापूर मध्ये बोलला होता की काय वाटते ते करा आणि सागर बंगला म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा बंगला त्या बंगल्यावर फोन करा सगळं काय अलबेल होईल त्याचं नाही ह्याचं काही कनेक्शन तर नाही ना त्याचं नाही ह्याचं कनेक्शन तर नाही ना ह्या गोळीबाराचं हे सुद्धा तपासला पाहिजे जशा पद्धतीनं सा उद्धव साहेब तुम्ही म्हणता की मुख्यमंत्र्यांच्यावर आरोप केले पाहिजे तेही चौकशी झाली पाहिजे हे कनेक्शनची चौकशी झाली पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे आणि म्हणून मित्रांनो आपल्याला उद्धव साहेबांचं भाषण ऐकायचंय पण दोन दोघांबद्दल फक्त बोलतो हा आमचा वैभव हो। मगाशी उद्धव साहेबांनी खुले आमपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर मावळतीच्या सूर्यासमोर खाद्यावर हात ठेवला आणि सांगितलं की हा माझा लाडका वैभव अशा प्रकारचं त्याच कौतुक केलं का केलं तर त्याने छत्रपतींचं मंदिर आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर त्याचं उत्तम प्रकारचं सिंहासन बांधकाम केलं याचा अर्थ सिंहासन याचा अर्थ बैठक चार काम कमी होतील जाऊ जनतेच्या दरबारामध्ये जनतेच्या दरबारामध्ये काही फेक मांडू की आम्ही काम प्रामाणिकपणे करत आहोत पण यांच्यासमोर गुडघे टेकायचे नाहीत हा जेव्हा त्यावेळेला वैभवनी दिली वैभवनी दिली आणि म्हणून या वैभव सांभाळण्याचं काम तुमचं आहे उद्धव साहेबांच्या तो मागे उभं राहिला तुम्ही त्याच्या मागे उभे राहणार का नाही राहणार का कोणत्या त्याच्या त्या त्या वैभवच्या विरोधात मी ऐकलं तिथे मी थांबलो होतो कोणतरी म्हणले चर्शी उभा राहणार आहे माहिती आहे का नाही चर्शी तो चर्शा उभा राहणार आहे म्हणले उद्धव वैभव भाषण आता बंदच करतो आणि वैभव मी तुला सांगतो मी सकाळपासून हा सगळा कानोसा अजवजा घेतला माझ्या सवयीप्रमाणे काही चिंता करण्याचे कारण नाही कारण शेवटी हा जिल्हा कोणाचा आहे नागपैंचा जिल्हा आहे मधु दंडवत जिल्हा आहे शिवरामराजे भोसलेंचा जिल्हा आहे हा जिल्हा वामनराव म्हाडकांचा आहे अशा अनेक उच्च लोकांचा हा जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये या चर्चाना थारा या जिल्ह्यातली जनता देणार नाही देणार नाही तुमच्या प्रामाणिकपणाला देतील आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताजा घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साठलाईनच सा यूट्यूब चॅनल